बऱ्याच जणींना ना लहान केस ठेवायला खूप आवडतात, पण अनेकदा त्याच लहान केसांबरोबर नेमकी कोणती hairstyle करायची हे मात्र सुचत नाही. म्हणून आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला लहान केसांसाठीचे इझी, क्विक आणि अगदी ट्रेंडी hairstyle सांगणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेअर करा, सेव्ह करा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. पहिल्या क्रमांकावर आहे बॉब हेअरकट आणि रेड हायलाइट्स. तुम्हाला माहिती आहे का, हा हेअरकट करून तुम्ही तुमच्या लहान केसांमध्ये सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसू शकता. स्टायलिश बॉब कट आणि त्याला रेड अथवा बर्गंडी हेअर कलर करून तुमचा लुक हा अगदी हटके वाटेल. दुसऱ्या क्रमांकावर आहे shoulder length straight haircut. बरं, लहान केसांवर ना असे अनेक सोपे hairstyles कॅरी करू शकता. अभिनेत्री श्रेया बुगडेचा हा लुक तिच्या या अट्रॅक्टिव्ह hairstyle मुळे अगदी मस्त दिसतोय. शोल्डर लेंथ ब्लंट हेअरकटसाठी तुमचे केस मात्र स्ट्रेट असायला हवे. साडी अथवा एथनिक वेअरसाठी ही hairstyle अगदी उठून दिसते. तिसऱ्या क्रमांकावर आहे नेक लेंथ कर्ली hairstyle. काही लोकांची केस मुळातच कर्ली असतात. अशा सुंदर कर्ली केसांना उगाचच विनाकारण स्ट्रेट करून घेण्यापेक्षा आहेत तसेच कॅरी करणं उत्तम ठरेल. जर तुमचेही केस कर्ली असतील तर त्यांची लांबी लहान ठेवून अशी मस्त hairstyle तुम्ही सुद्धा करू शकता. अभिनेत्री उर्मिला निंबाळकरची ही युनिक hairstyle तिच्या लुकला आणखीनच बिनधास्त करते आहे. चौथ्या क्रमांकावर आहे शॉर्ट बॉब hairstyle. कसं आहे ना, केस लहान असतील तर नवनवीन hairstyles ट्राय करण्याची हौस ही भागवता येते. मात्र तुमच्याही लहान केसांवर ना असे काही मस्त आणि हटके hairstyles करता येतील. अगदीच लहान केस असतील तर असा शॉर्ट बॉब कट आणि ब्ल्यू हेअर कलर करून तुम्ही तुमचा लुक अगदी स्टायलिश करू शकता. फक्त तुमच्या स्वभावात देखील तितका बोल्डनेस असला पाहिजे. पाचव्या क्रमांकावर आहे the curly bob hairstyle. तुमचे केस सुद्धा अगदी लहान उंचीचे असतील तर ही hairstyle करण्यास काही हरकत नाही. मानेपर्यंतची केस अगदी सरळ असतील तर छान दिसतीलच असं नाही, म्हणूनच तुमच्या सरळ केसांना कर्ल्स करून असा टर्न घ्या. शॉर्ट आणि कर्ल हेअरकट हा तुम्हाला अगदी परफेक्ट लुक देईल. एखाद्या ऑफिस मीटिंग अथवा सेमिनारसाठी तयार होत असाल तर अगदी परफेक्ट लुक देईल तुम्हाला. सहाव्या क्रमांकावर आहे मेसी हाफ बन. कधी कधी ना त्याच त्याच hairstyles करून सर्वांनाच कंटाळा येतो. अशा वेळी ना काहीतरी वेगळी hairstyle करावी असं नक्कीच तुमच्या मनात असतं. मात्र जर तुमचे केस लहान असतील तर तुमच्याकडे फार पर्याय उरत नाही. जर तुमचे केस सुद्धा मानेपर्यंत असतील तर तुम्ही ही hairstyle नक्की करू शकता. यासाठी तुमच्या डोक्याच्या वरच्या भागातील केसांचा एक मेसी बन बांधा आणि त्याला बॉब पिन्सने पूर्णपैकी पिनअप करून घ्या आणि अर्धे केस ना असेच मोकळे सोडून द्या. जर तुमचे केस लहान आहेत पण तुम्हाला अशी काहीतरी वेस्टर्न hairstyle करायची असेल तर मेसी बन हा एक खूप छान आणि उत्तम ऑप्शन आहे. सो तुम्हाला हे सहा hairstyles कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कोणते वेगवेगळ्या प्रकारचे hairstyles तुम्हाला जाणून घ्यायला आवडतील हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.